मैं आई थी वेट लॉस करने के लिए. मैं वेट बढ़
हाँ, कितना वेट लॉस किया था आपने?
वेट दस के जी ज़्यादा था मेरा, मेरे आइडियल के वेट अनुसार.
ओके.
वेट बढ़ने के कारण मेरे पैरों के एरिया में दर्द होता था और घुटनों में भी दर्द होता था और ॲसिडिटी आणि म्हणजे पित्त हे पण म्हणजे प्रॉब्लेम होते. आणि पित्त वाढल्यामुळं जास्त म्हणजे आठ दिवसाला एक गोळी मी पित्ताची इंटेक करत होते.
ओके.
पित्त जास्त. आता ह्या कम्युनिटीत आल्यापासून पित्ताचा त्रास कमी झालाय. टाचा टाच ज्या दुखत होत्या त्या पण कमी झाल्या आणि गुडघ्यांचा पण त्रास कमी झालाय.
वा, ग्रेट. आणि किती दिवसापासून तुम्ही आपल्या फॅमिली सोबत आहात?
एक दोन महिने होऊन गेलेत.
अच्छा, दोन महिन्यामध्ये एवढा सुंदर तुम्हाला एक्सपिरियन्स आला, वेट लॉस तर केलाच, सोबत हेल्थ चॅलेंजेस तुमचे रिव्हर्स यायला लागले.
पाच किलो पाच किलो वजन पण कमी झालंय माझं.
येस, ग्रेट. मग कसं वाटतंय तुम्हाला फॅमिलीमध्ये?
आता
कसं वाटतंय तुम्हाला या फॅमिलीमध्ये?
छान वाटतंय फॅमिली जोडलं.
छान वाटतं. Yes, great, amazing.
मैं आई थी वेट लॉस करने के लिए. मैं वेट बढ़
हाँ, कितना वेट लॉस किया था आपने?
वेट दस के जी ज़्यादा था मेरा, मेरे आइडियल के वेट अनुसार.
ओके.
वेट बढ़ने के कारण मेरे पैरों के एरिया में दर्द होता था और घुटनों में भी दर्द होता था और ॲसिडिटी आणि म्हणजे पित्त हे पण म्हणजे प्रॉब्लेम होते. आणि पित्त वाढल्यामुळं जास्त म्हणजे आठ दिवसाला एक गोळी मी पित्ताची इंटेक करत होते.
ओके.
पित्त जास्त. आता ह्या कम्युनिटीत आल्यापासून पित्ताचा त्रास कमी झालाय. टाचा टाच ज्या दुखत होत्या त्या पण कमी झाल्या आणि गुडघ्यांचा पण त्रास कमी झालाय.
वा, ग्रेट. आणि किती दिवसापासून तुम्ही आपल्या फॅमिली सोबत आहात?
एक दोन महिने होऊन गेलेत.
अच्छा, दोन महिन्यामध्ये एवढा सुंदर तुम्हाला एक्सपिरियन्स आला, वेट लॉस तर केलाच, सोबत हेल्थ चॅलेंजेस तुमचे रिव्हर्स यायला लागले.
पाच किलो पाच किलो वजन पण कमी झालंय माझं.
येस, ग्रेट. मग कसं वाटतंय तुम्हाला फॅमिलीमध्ये?
आता
कसं वाटतंय तुम्हाला या फॅमिलीमध्ये?
छान वाटतंय फॅमिली जोडलं.
छान वाटतं. Yes, great, amazing.